पैसे देता येत नसतील तर तुझ्या पत्नीला माझ्या घरी आणून सोड. बीडमध्ये दुकानदाराने सावकाराच्या जाचाला कंटाळून जीवन संपवलेलं आहे. तर बीड जिल्ह्यात सावकारी जाचाला कंटाळून आत्महत्या केलेल्या घटनेने धक्कादायक बाब समोर आलेली आहे. वेळेवर पैसे देणे होत नसेल तर तुझी पत्नी माझ्या घरी आणून सोड अशी धमकी सावकारानं मयत व्यक्तीला दिली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी या कपडा व्यावसायिकानं गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. तर बीड जिल्ह्यातील पेठ हद्दीच्या वास्तव्यात असणारे राम फटाले यांना सात वर्षापूर्वी सावकाराकडून अडीच लाख रुपये दहा टक्के व्याजाने उसने घेतले होते. त्याची परतफेड देखील पंचवीस हजार रुपये प्रति महिन्याप्रमाणे करण्यात आली. मात्र पैसे देऊन देखील सावकारी जाच कमी होत नव्हता. तुझ्याकडून वेळेवर पैसे देणे होत नसेल तर तुझी पत्नी माझ्या घरी आणून सोड असे म्हणत सावकाराने राम फटाले यांचा मानसिक छळ केला. वेळोवेळी होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून अखेर राम फटाले यांनी एक चिठ्ठी लिहून आत्महत्या केलेली आहे. दरम्यान या प्रकरणी पेठ बीड पोलीस ठाण्याचे सावकार डॉक्टर Laxman jadhav आणि त्यांच्या पत्नीसह एकूण सात जणांवर गुन्हा दाखल केलेला असून तिघे जण आता अटकेमध्ये आहेत. आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी एक पथक रवाना केलं होतं. यातील मुख्य संशयित आरोपी डॉक्टर Laxman jadhav हा भाजपचा पदाधिकारी आहे. जिल्ह्यात महिन्यापूर्वी सावकारी जाचाला कंटाळून दोघांनीही आत्महत्या केली होती. ही प्रकरण ताजे असतानाच आता आणखी एकाने आत्महत्या केल्या केल्याने सावकारीचा प्रश्न समोर आला. या संदर्भात बीड पोलीस आता काय कारवाई करणार याकडे मात्र सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. तर मंडळी, राम फटाले यांच्या डोळ्यात पाणी आणणारं पत्र पाहूया. त्यांना काय या पत्रामध्ये लिहिलं होतं. प्रिय आई आणि पप्पा, सुजय, गौरी आणि रेणुका, मी चांगला मुलगा, पती आणि वडील होऊ शकत नाही तरी मला माफ करा. रेणुका, तुला माझी जागा घेऊन माझे आई आणि वडील सुजय आणि गौरी यांची काळजी घ्यायची आहे. श्याम भाऊ आणि लखन माझे मुले आणि बायको. आई वडील यांना सांभाळा, मला माफ करा. तुम्हा सर्वांना राम राम. माझे आई वडील यांच्याकडे माझ्या मातीसाठी पैसे नाही. माझी माती समाजाकडून वर्गणी काढून करावी. माझं दहावं तेरावं आणि चौदावं करू नका. माझं वर्षश्राद्ध करू नका, ही माझी इच्छा आहे. रेणुका, मी तुझ्यावर माझ्या परिवाराची जबाबदारी घेऊन जात आहे. तुला यापुढे खंबीरपणे सर्वांशी झगडायचे आहे. तुझा राम. अशा प्रकारचं डोळ्यात पाणी आणणारं, डोळे पाणवणारं पत्र यांनी लिहिलेलं आहे. मी आत्महत्या करण्यास कारणीभूत असलेली व्यक्ती डॉक्टर Laxman jadhav व त्यांची पत्नी वर्षा जाधव आहे. त्यांनी मला मानसिक त्रास दिला व माझा छळ केला. मी त्यांच्याकडून व्याजाने उसने पैसे घेतले होते. मी त्यांना रक्कम परत केली होती, पण माझे चेक बोर्ड परत दे म्हणाले. अजून रक्कम दे. माझे बँक खाते पत्नी आणि मुलीचे बँक खाते बँक ऑफ बडोदामध्ये आहे. साहेब, त्यांच्याकडून सर्व रक्कम परत घेऊन माझ्या परि परत देण्यात यावी ही नम्र विनंती. गेल्या सहा सात वर्षापासून मी त्यांना रक्कम देत आहे, तरी माझे बँक खाते तपासून रक्कम परत देण्यात यावी ही आपणास विनंती आहे. अशा प्रकारे सावकारी जाचाला कंटाळून एका कापड व्यावसायिकाने आपला गळफास घेऊन आत्महत्या करीत अशा प्रकारचं पत्र लिहिलेलं आहे. आणि जे Laxman jadhav कोण आहे तो सावकार, त्याला पोलिसांनी जरी अटक केली असली त्याने मात्र अजून कित्येक जणांना अशाच प्रकारचं त्यानं लुटलं असेल आणि स्वतः मोठा होत गेला असेल. तर या सावकारानं दहा टक्के व्याजानं पैसे दिले होते, परंतु हे जे राम फटाले आहेत त्यांना सर्व पैसे परत देऊन सुद्धा अशा प्रकारे त्यांचा Laxman jadhav आणि त्यांची पत्नी वर्षा जाधव या दोघांनी त्यांचा एवढं दडपण आणलं, एवढा दबाव आणला की अक्षरशः आपल्या मुलाला सोडून या वडिलांनी आत्महत्या केलेली आहे. आणि अशा प्रकारचं त्यांना पत्र लिहिलेलं आहे. सध्या बीड पोलिसांनी ह्या सात जणांना अटक केलेली असून त्यांच्यावर आता पुढील तपास चालू आहे. अजून पुढील काय प्रकरण होतात आणि हे जे सावकारी आहे ते कुठेतरी थांबली पाहिजे, यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि बघत राहा rajtak marathi. धन्यवाद.